जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारने नुकतंच मागेल त्याला सोलर पंप हे पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे महाऊर्जा कार्यालयाकडून. जर तुम्हाला सोलर पंप घ्यायचा असेल तर अर्ज कसा करावा या व्हिडिओमध्ये मी सविस्तर लाईव्ह प्रोसेस सांगितलेली आहे, तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा. जर व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सोलर संबंधित आपण जे फॉल्ट येत असतात किंवा काही समस्या असतात त्याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, जसे की ड्राय रन डिटेक्टेड असेल, आउटपुट ओपन सर्किट असेल, ओव्हर करंट डिटेक्टेड असेल, असे सोलरला फॉल्ट येत असतात, ते आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत. जर तुमच्याकडे सोलर असेल तर तो फॉल्ट जर येत असेल तर आपल्या व्हिडिओला बघून तो फॉल्ट सॉल्व्ह करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला याच्यामध्ये अर्ज करायचा असेल तर कसा करायचा आहे तर तुम्हाला सांगतो. सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवर जायचं आहे आणि महाडिस्कॉम हे नाव तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर ग्राहक याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ग्राहक बटनावरती क्लिक केल्यानंतर त्याच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल आणि अक्षय ऊर्जा पोर्टल याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल आणि मागेल त्याला सौर कृषी पंप हे जे ऑप्शन दिसत आहे मोटर आणि सोलरचं, त्याच्यावरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. मोटर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल आणि लाभार्थी सुविधा त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये तीन ऑप्शन दिसतील. त्याच्यामध्ये पहिला एक नंबरचा आहे अर्ज करा आणि अर्जाची स्थिती आणि रक्कम भरायचा करा. त्याच्यामध्ये तुम्हाला अर्ज करायच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक अर्ज नवीन ओपन होणार आहे आणि तो अर्ज कसा भरायचा आहे तो सांगतो. तर तुम्हाला इथे पाहू शकता अर्जदार आणि त्याच्यामध्ये अर्जदार आणि शेतकऱ्याचा तपशील इथे तुम्हाला माहिती भरायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला अर्जदाराचा प्रकार म्हणजे तुम्ही तुमची ती जात आहे ती तुम्हाला निवडायची आहे. जनरल आहे की ओबीसी आहे की SC किंवा ST, तुम्हाला तिथे ऑप्शन दिसतील. तर तुम्हाला जी जात तुमचा प्रवर्ग असेल ती तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर शेतकऱ्याचे नाव, तर शेतकऱ्याचे नाव तर कसं टाकायचं आहे, आधार कार्डनुसार शेतकऱ्याचे नाव जे टाकून घ्यायचं आहे. नंतर आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर मोबाईल नंबर टाका, ईमेल ID असेल तर टाका. त्याच्यानंतर तुम्हाला इथे दूरध्वनी क्रमांक असेल तर टाका. नंतर खाली पाहू शकता ज्या शेतामध्ये सौर कृषी पंप स्थापित करायचा आहे त्या सातबाऱ्याचा तिथं तपशील इथं टाकून घ्यायचा आहे. तर तुमचा सर्वप्रथम गट नंबर टाका, तुमचा जिल्हा निवडा, गाव निवडा आणि शेतीचा प्रकार निवडा. शेतीचा प्रकारामध्ये तुम्हाला स्वतःची मालकीची जमीन आहे की तुमची सामायिक क्षेत्र आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. दोन प्रकार असतील तिथं, तर स्वतःची असेल तर स्वतःची निवडा. नंतर इथं तालुका निवडा, पिनकोड टाका आणि जमिनीचे एकूण क्षेत्र इथं टाका. इथं क्षेत्राचा इथं एकरमध्ये क्षेत्र टाकायचं तुम्हाला, एक लक्षात ठेवा, इथं हेक्टरमध्ये क्षेत्र नाही टाकायचं. त्याच्यानंतर अर्जदाराचा रहिवासी पत्ता व ठिकाण इथे बघू शकता. घर क्रमांक टाका, जिल्हा टाका, गावाचे नाव टाका, नंतर तुमचा मोबाईल नंबर टाका आणि रस्ता किंवा खून, तुम्ही ज्या रस्त्यामध्ये किंवा चाळीमध्ये किंवा तुमच्या एखाद्या रस्त्याचं नाव असेल तर ते टाका, तालुका टाका, नंतर पिनकोड टाका, दूरध्वनी क्रमांक असेल तर टाका. नंतर 3 नंबरचा जो प्रकार आहे जलस्रोत प्रकार, त्याच्यामध्ये तुम्हाला जलस्रोताचा प्रकार निवडायचा आहे. तुमच्याकडे विहीर आहे की बोर आहे की तलाव आहे की अन्य कुठली नदी असेल तर असे प्रकार तुमच्यासमोर ओपन होतील. तुम्हाला जे निवडायचं आहे ते इथं निवडून घ्या. तर त्याच्यानंतर खोली फूट किंवा फुटामध्ये खोली टाकायची. तुमची जर बोर जर तुम्ही निवडला असेल तर बोर तुमचा किती फूट आहे ते तुम्हाला इथं मेन्शन करावं लागणार आहे. विहीर असेल तर विहीर किती खोल आहे ते टाकावं लागणार आहे. आणि इथे बघू शकता स्वयं घोषणापत्र आहे, जवळपास 14 याच्यामध्ये बाबी दिलेल्या आहेत. एकदा व्यवस्थितरित्या ते वाचून घ्या आणि वाचल्यानंतर इथं टेक्स्ट बॉक्स आहे, वरील माहिती मला वाचून दाखवलेली आहे व मला समजली आहे, त्यावर मी कोणतीही दखलबाजी न करता स्वयं मान्य करीत आहे. याच्यावरती तुम्हाला टेक्स्ट बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कागदपत्रे इथे अपलोड करावी लागणार आहे. इथे लक्षात ठेवा, 50 KB पर्यंत साईज इथे घेतली जाणार आहे. तुम्ही PDF याच्यामध्ये अपलोड करू शकता. तर कोणते कोणते तुम्हाला कागदपत्र याच्यामध्ये अपलोड करायचे आहेत तर सविस्तर सांगतो. याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता 7/12 उतारा, विहीर कूपनलिका किंवा शेतात असलेल्या 7/12 उतार्यावरची नोंद आवश्यक असणार आहे. तुम्हाला विहीर किंवा बोर तुमच्या 7/12 उतार्यावरती नोंद याची असली पाहिजे. जर तुमचं सामायिक क्षेत्र जर असेल तर सामायिक क्षेत्रामध्ये तुम्हाला न हरकत प्रमाणपत्र 200 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्हाला अफिडेविट करून इथे अपलोड करावं लागणार आहे. त्याच्यानंतर आधार कार्डची प्रत तुम्हाला इथं अपलोड करावी लागणार आहे आणि हे तुम्हाला PDF मध्ये अपलोड करायचं आहे आणि ते 50 KBच्या आतमध्ये PDF असली पाहिजे. त्याच्यानंतर इतर कोणते लागू असल्यास कागदपत्र, पाणी त्याच्यामध्ये पाहू शकता, पाणी प्रवाही क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा न हरकत प्रमाणपत्र. जर तुम्हाला कॅनॉल असेल किंवा गंगा असेल किंवा इतर कुठे तुम्हाला जर सौर कृषी पंप इन्स्टॉल करायचा असेल तर जर तुम्हाला कॅनॉलवर करायचा असेल तर पाटबंधारे खात्याचं तुम्हाला इथं सर्टिफिकेट तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र आणावं लागणार आहे जर कॅनॉलवर बसायचं असेल तर. त्याच्यानंतर शेतजमीन, विहीर, पाण्याचा पंप सामायिक असल्यास इतर भागीदाराचे त्याच्यामध्ये ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला जोडावं लागणार आहे. इथं तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र जोडायचं आहे आणि वरती 7/12 उतारावर उतारा जोडायचा आहे. नंतर अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीय जातीचे प्रमाणपत्र. जर तुम्ही अनुसूचित जमातीमध्ये असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करावं लागणार आहे. आणि बघू शकता 100% your file has been uploaded इथं असं आलं पाहिजे तर तुमचा अर्ज हा सबमिट होणार आहे. तर बघू शकता तर इथं अर्ज सादर करा ऑप्शन दिसत असेल त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तुमचा अर्ज सबमिट झाला तर इथं तुम्हाला SMS येणार आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सौर कृषी पंपासाठी आपला अर्ज क्रमांक MT पासून सुरू होईल डॅश डॅश दिनांक रोजी प्राप्त झाला आहे. निकष व अटी नुसार आपला अर्ज कार्यवाही करण्यात येईल. धन्यवाद. महावितरण करून तुम्हाला मेसेज येईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पोहोच पावती येईल. ती पोहोच पावती तुम्हाला स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा इथे प्रिंटचं ऑप्शन दिसत असेल, ती प्रिंट तुम्हाला काढून ठेवायची आहे. तर इथं पाहू शकता, पारितोषिक विरहित सौर कृषी पंपासाठी आपण A1 form यशस्वीरित्या प्रविष्ट झालेला आहे. कृपया भविष्यातील संदर्भ हेतूसाठी खालील दिलेल्या तुमचा लाभार्थी क्रमांक नोंद करून ठेवा. असे तुम्हाला एक पोहोच पावती येईल. याचा तुम्हाला एक मेसेज येणार आहे. याचा तुम्हाला स्क्रीनशॉट किंवा पावती काढून ठेवायची. जर तुम्हाला पैसे भरायचे जर ऑप्शन जर आले तर अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज तुम्हाला तिथं दिसेल आणि किती तुम्हाला पैसे भरायचे इथं संपूर्ण माहिती दिसेल, नाव दिसेल, तुमचा लाभार्थी क्रमांक दिसेल, आधार कार्ड क्रमांक दिसेल, मोबाईल क्रमांक दिसेल आणि किती भरायचे, पैसे किती भरायचे ते तुम्हाला तिथे दिसतील. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला एक टिक बॉक्स आहे, त्या नियम व अटी त्या टिक बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि भरणा करा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचं पेमेंट इथं सक्सेसफुली होऊन येईल. आणि जर तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला जर अर्जाची स्थिती जर बघायची असेल तर लाभार्थी क्रमांक जो MT पासून चालू होतो तो या रकान्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही महाडिस्कॉमवरती गेला आणि लाभार्थी याच्यामध्ये तुम्ही जर गेला तर तुम्हाला अशा प्रकारे ओपन होईल आणि लाभार्थी क्रमांक याच्यामध्ये टाकायचा आहे आणि शोधा याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमची जी अर्जाची स्थिती आहे ती तुम्हाला इथे समजून जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे मागेल त्याला सौर कृषी पंपाचा तो तुम्ही भरू शकता. परंतु याची वेबसाईट आणखी व्यवस्थितरित्या चालू झालेली नाही. तुम्ही जर अर्ज करायला जर गेला तर तुम्हाला व्यवस्थितरित्या तुम्हाला तिचा अर्ज ओपन झालेला नाही दिसणार आहे. तर ज्यावेळेस तुम्हाला याची व्यवस्थितरित्या वेबसाईट चालू होईल त्याच्यावरती अधिकृतरित्या आपण व्हिडिओ त्याच्यावरती बनवणारच आहे. तर तुम्हाला थोडीशी माहिती वाचावी म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.